नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहोत स्वीट कॉर्नची चटपटीत भेल. तर त्यासाठी स्वीट कॉर्नच्या उकडलेल्या कणसांचे असे दाणे काढून घ्यायचे व त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर व शेंगदाणे घ्यायचे. एका कढईत दोन ते तीन चमचे तेल टाकायचं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरे आणि शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे नीट व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे व त्यामध्ये लगेच हिरवा कढीपत्ता व बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा. कांद्याला नीट गुलाबी कलर येईपर्यंत कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा. आणि इथे बघू शकता तुम्ही, कांदा नीट फ्राय झालेला आहे व त्याला गुलाबी कलर देखील आलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये स्वीट कॉर्नचे दाणे टाकून घ्यायचे व स्वीट कॉर्न तेलात एक ते दोन मिनिट फ्राय करून घ्यायचे. तेलात थोडा वेळ फ्राय केल्यामुळे ही भेळ अगदी चटपटीत अशी बनते. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ व अगदी चिमूटभर हळद टाकून घ्यायची आणि परत मिश्रण एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार लाल तिखट व थोडासा चाट मसाला टाकून घ्यायचा. त्यानंतर गॅस बंद करून वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची व अशा प्रकारे आपली लहान मुलांना आवडणारी चटपटीत अशी स्वीट कॉर्नची भेल तयार आहे. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.